तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की ऑनलाईन आपण आधार कार्ड कसं ऑर्डर करू शकतो. तर सगळ्यात पहिले तुम्हाला यू आय डी आयची वेबसाईट ओपन करायची. ओपन केल्यानंतर ना तुम्हाला जे आहे ते लॉग इन करायचं आहे. ठीक आहे. लॉग इन केल्यानंतर ना तुम्हाला ना समोर आधार कार्ड जे आहे आधार कार्डचा नंबर विचारेल आणि खाली जे आहे खाली कॅप्चा तुम्हाला भरायचा आहे आणि कॅप्चा भरल्यानंतर ना log in with O T पीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे. तर लॉग इनवरती log in with O T पीवरती click केल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल. ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला तो ओ टी पी तिथे टाकायचा आहे आणि ओ टी पी तिथे टाकल्यानंतर ना जे आहे खाली तुम्हाला लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर ना समोर जे आहे समोर तुम्हाला काही ऑप्शन दिसतील बघा. त्याच्यामध्ये तुम्हाला ऑर्डर aadhaar P V C कार्डवरती click करायचं आहे. इथं तुमचे सगळे आधारचे डिटेल तुम्हाला दिसतील. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला नेक्स्टवरती क्लिक करून ॲक्सेप्टवरती क्लिक करायचं आहे आणि इथं रेडिओ बटनवरती I here by confirmation द्यायचं आहे आणि मेक अ पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे येऊन तुम्हाला कशा पद्धतीने पण करू शकता. मी क्यू आर कोडनी करणार, त्यामुळे मी क्यू आर कोड ओपन केला आणि इथनं क्यू आर कोड करून मी माझं पेमेंट करणार आहे. पेमेंट झाल्यानंतर ना सक्सेसचा मेसेज येईल आणि असा एस आर एन नंबर तुमचा जनरेट होईल आणि तुमचं जे P V C aadhar card आहे ते तुमचं पंधरा दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या ॲड्रेसवर भेटून जाईल.